बीड गेवराईत अवैध चार वाळूच्या हायवावर अप्पर जिल्हाधिकारी यांची कारवाई. बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील गोदा पात्रामधून सर्रास अवैध वाळू उपसा होत आहे. वाळू उपसाबाबत बीडच्या अप्पर जिल्हाधिकारी करिश्मा नायर यांना माहिती मिळाली होती. माहितीनुसार अप्पर जिल्हाधिकारी करिश्मा नायर यांच्या पथकाने कारवाई करत गेवराईमधील गोदावरी नदी परिसरात अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या चार हायवांवर कारवाई केली आहे. ही कारवाई आज बुधवार रोजी सकाळी सहा वाजता करण्यात आली आहे. यामध्ये मंडळ अधिकारी एस एस तांबारे, बीड पोलीस ठाण्याचे बीड police head constable Aghav, police Mohsin Shaikh, Angad Kashid, तलाठी ससाने यांनी चार वाळू हायवासह चोवीस ब्रास वाळू जप्त करण्यात आले असून अप्पर जिल्हाधिकारी नायर यांनी दोन दिवसांपूर्वी नदीकाठच्या गावांना भेटी दिल्या होत्या आणि परिस्थिती लक्षात आल्यानंतर त्यांनी ही कारवाई केली असल्याची माहिती समजली आहे. ताब्यात घेतलेल्या वाहनांवर दंडात्मक कारवाई केली जाणार असल्याची माहिती असून कारवाई करण्यात आलेली वाहने तहसील कार्यालयात लावण्यात आली आहे.
आज सकाळी सहा वाजता उपविभागीय अधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी करिश्मा नायर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही राक्षसभुवन फाट्यावरून आतमध्ये गेलो तर रस्त्यावर आम्हाला तीन टिप्पर भेटले. ते बरोबर आणलेल्या पोलिसांच्या हवाली केले आणि आम्ही राक्षसभुवनमध्ये आतमध्ये गेलो. नदीपात्रात चक्कर मारली, तिथे एक हायवा मिळालं. तेही हायवा आम्ही तहसीलमध्ये घेऊन आलो आणि बाकी सगळी पाहणी केली. आणि याच्यामध्ये शिवाजीनगर पोलीस स्टेशनमधून केतन राठोड पी एस आय यांच्या सौजन्याने दोन पोलीस कर्मचारी मिळाले होते आणि ती कारवाई पार पाडली आणि तहसीलदार गेवराई यांना बोलून घेण्यात आलं आणि मग बाकीची कारवाई, दंडात्मक कारवाई ते करीत आहेत.
साधारणतः किती किती वाळू पट्ट्यामध्ये किती लाखा रुपयांची कारवाई झाली असावी? वाळू काही जप्त करण्यात आलेली आहे का?
हो, चार गाड्यांमध्ये साधारणतः चोवीस ब्रास वाळू जप्त करण्यात आली.
अंदाजे किती किंमत असेल त्याची?
अंदाजे दंडात्मक कारवाई होईल त्यांची साडेतीन लाख ते चार लाखापर्यंत. आणि ए आर टी ओनी ओव्हरलोड आणि विना नंबरच्या गाडीचे ते त्यांची वेगळी कारवाई करणार आहेत आणि तसं त्यांना पत्रही देत आहोत आम्ही. त्यांची कारवाई वेगळी होईल, आमची कारवाई वेगळी होईल.
धन्यवाद.
जनता प्रभाव न्यूजसाठी सोमनाथ मोठेसह श्याम जाधव, गेवराई, बीड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.